चॅनलवर सर्वांनी Live मध्ये यायचे. तर खूप दिवसानंतर आता आपण सायंकाळची टायमिंगमध्ये Live येणार आहोत, आलेलो आहोत. तर चला, सर्वांचं जेवण झालंय का? तर जिकडे तिकडे पाऊस चालू आहे. पावसाने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. आपण कुठून बोलतात काय कमेंट करून सांगा. चला, तर इथं चालू आहे मुलांचा अभ्यास. आदित्यचा अभ्यास चालू आहे, पाहू शकताय.
कोणत्या टीचरने सांगितलं?
आरोही पण अभ्यास करते, ड्रॉइंगचं काहीतरी काढते ती, आता तिकडे गेलेली आहे.
हा, सांगितलं तो करायला लागली.
हा.
काय नाही. बरोबर आहे.
चला, जे पण Live त्यांनी कमेंट करायची. सर्वांचं स्वागत आहे Live मध्ये. इकडं आरोही आलेली पहा. अरे, जेवण झालं का सांग?
हा.
हम्म? ते दाखव. ते काय आरोहीने पहा ड्रॉइंगचं काढले काहीतरी. हॅलो, नमस्कार एवढे नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. जे पण Live मध्ये त्याने कमेंट करा. चला नमस्कार, जे पण Live आहे त्यांनी कमेंट करा. काय चाललंय सर्वांचं? आपण कुठून बोलवतात, कुठून Live मध्ये सहभाग घेतलेला आहे, जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंटमध्ये टाईप करा.
सहा जण, पाच जण आहेत लाईव्ह. ते पहा, मॅडम आलेले आहेत लाईव्ह मध्ये आता. Hi, how are you? Aro इंग्लिशमध्ये बोलते का? हॅलो, नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर जे पण लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करायची. चला, खूप दिवसानंतर आपण संध्याकाळच्या वेळी लाईव्ह आलेलो आहोत. तर सर्वजण कसे आहात? मजेत आहेत का? मजेत असायलाच पाहिजे.
नमस्कार सर्वांना. सर्वांनी Live या आणि इथे जे कोण काय बघत आहात कॉलनीतले त्यांनी पण कमेंट करा.
कॉल नुसते पाहतात आपलं, नो रिस्पॉन्स. जे पण लाईव्हमध्ये आहे त्यांनी.